साताऱ्यातील पोलीस बंदोबस्तात रेव्ह पार्टी, बारबाला नाचवल्या, गाड्या फोडल्या, डोकी फोडली, सगळा मामला रफादफा. कास पठाराला लागलेले बदनामीचे ग्रहण अधिक गडद होते. येथील एका हॉटेलमध्ये रविवारी रात्री नंगानाच करण्यात आला. दारूसह अंमली पदार्थांचे सेवन करत बारबाला नाचवल्या. साताऱ्यातील कुविख्यात मच्छीबाज गुंडांचा हा धुडगूस गाड्या फोडणे, डोकी फोडणे, हत्याराने वार करणे यापर्यंत सुरू होता. हा सगळा घटनाक्रम माहीत असूनही याची नोंद पोलिसांकडे न झाल्यामुळे या नंगानाचाच रेव्ह पार्टीला पोलिसांचा बंदोबस्त होता की काय अशी शंका आहे. निसर्गसंपन्न यवतेश्वर घाट ते कास पठार हा जणू रेडलाईट एरिया झालाय की काय अशी शंका येत आहे. रविवारी रात्री एका हॉटेलमध्ये साताऱ्यातील एका कुविख्यात आणि मोक्का भोगलेल्या गुंडाने आपल्या साथीदारांना ही रेव्ह पार्टी अदा केली. या पार्टीत दारूसह अंमली पदार्थांचा वापर केल्याचे समजत आहे. गुंडांसह वीस सहकारी आणि दहा बारबाला असा लवाजमा पहाटेपर्यंत घुमत होता. हॉटेलवाल्याची मल्हारवारी निघणार का? जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या कास पठार परिसरामध्ये एक हॉटेलवाला सरेआम नंगानाच घडवून आणतो. हॉटेलमध्ये मध्यरात्री लागलेला डीजे काही किलोमीटर अंतरापर्यंत कानठळ्या वाजवत राहतो आणि हा प्रकार या हॉटेलमध्ये पहिलाच नाही तर असेही ग्रामस्थ छातीठोकपणे सांगतात. असल्या गुंड प्रवृत्तीच्या हॉटेलवाल्यांमुळेच कास परिसर बदनाम होतोय. यामुळे मेढा पोलिसांनी अशा प्रवृत्तीच्या हॉटेल मालकाची मल्हारवारी काढलीच पाहिजे. याचबरोबर हा गंभीर गुन्ह्यामध्ये हॉटेल मालकाला कातडी बचावण्यासाठी मॅनेजरला नव्हे अशी मागणी केली आहे. गाड्या फोडल्या, डोकी फोडली, कोयत्याने वार ही रेव्ह पार्टी सुरू असतानाच अचानक काही प्रकार घडला आणि त्याचे रूपांतर कोयते तलवारी नाचवण्यात गेले. यामध्ये काही गाड्या फोडल्या तर तलवार कोयत्याने हाणामारी होऊन काहींची डोकी फुटली तर काहींच्याच कोयत्याने वार झाले, याचेही पुरावे उपलब्ध झाले आहेत. अंमली पदार्थ आणि दारू पिऊन झालेल्या भांडणामध्ये दारूच्या बाटल्यांचा वापर करण्यात आला. बाटल्या डोक्यात फोडण्याबरोबरच बाटल्यांची फेकाफेकी झाल्यामुळे हॉटेलच्या काचाही फुटल्या आहेत. या रेव्ह पार्टीचा आयोजक असणाऱ्या मच्छीबाज गुंडाने सोमवारी दुपारी झालेल्या नुकसानीची भरपाई दिल्याचे समजत आहे. हॉटेलच्या फुटलेल्या काचांचे नुकसान भरून देण्यात आले आहे. तर कास पठाराचे पटाया होईल. परवाच एका खासगी बंगल्यामध्ये एक रील स्टारसह काही वेश्या व्यवसाय करताना पकडण्यात आले होते. यवतेश्वर घाट तर नशेरी अड्डा झाला आहे आणि कास पठार परिसरातील हॉटेलवर असा सरेआम नंगानाच आणि सरेआम रेव पार्ट्या होत असतील तर भविष्यामध्ये कास पठारच पटाया होईल. दरम्यान इतक्या भयानक प्रकार होत असताना साताऱ्यातील तथाकथित सामाजिक कार्यकर्ते कुठे गेले हा प्रश्नही अनुत्तरित आहे. समीर शेख यांच्याकडून कठोर चौकशीचे आदेश. घडलेल्या प्रकाराची बातमी करण्यापूर्वीच साऱ्या प्रकाराची हकीकत पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सांगितली. यावर या प्रकाराचे गांभीर्य ओळखून या प्रकारामध्ये कठोर चौकशीचे आदेशही दिले आहेत. असा प्रकार घडला असेल तर तो साताऱ्याच्या आणि समाजजीवनाच्या लौकिकाला बाधा आणणारा आहे. त्यामुळे या प्रकाराची चौकशी पोलीस उपअधीक्षक पदावरील उच्च अधिकाऱ्यांकडून केली जाईल असेही सांगण्यात आले.
बारबाला पुण्याच्या की पनवेलच्या? एम एच बारा पासिंग असलेल्या दोन आर्टिगा गाड्या आलेल्या दहा बारबाला या पुण्याच्या की पनवेलच्या यावरूनही साताऱ्यामध्ये गॉसिपिंग सुरू आहे. जखमी झालेल्यांना साताऱ्यातील एका हॉस्पिटलने आधार दिला आणि जखमी न झालेल्या बिचाऱ्या निराधार मद्यपींना अख्खी रात्र रंगीन केली. त्यामुळे गुन्हा दाखल करताना सहभागी असलेले वीस साथीदार, दहा बारबाला आणि हॉटेल मालकावरही गुन्हा दाखल होणे आवश्यक आहे. आता या प्रकरणात मेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक पृथ्वीराज चाटे यांचे कसब दिसून येतील.